मुंबईतलं हॉटेल ताज इथं शिवसेनेच्या मुंबईतील नवनिर्वाचित नगरसेवकांचं शिबिर सुरू असल्याची माहिती शिवसेनेनं दिली आहे. मात्र यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मुंबईच्या महापौरांसंदर्भात प्रसारमाध्यमातून आलेली वृत्त आणि संजय राऊत यांनी केलेला दावा फेटाळत मुंबईत महायुती भक्कम असून मुंबईत भाजपचाच महापौर बसणार असा ठाम दावा भाजपानं केला आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपा मुंबईत सर्वात मोठा पक्ष ठरला, त्यामुळे महाराष्ट्राचा खरा ब्रँड देवेंद्र फडणवीस आणि महायुती आहे, असं भाजपा माध्यमप्रमुख नवनाथ बन यांनी सांगितलं. एकनाथ शिंदेंना नगरसेवक फुटण्याची भीती नाही, मात्र राऊत यांनी स्वतःच्या पक्षाची काळजी घ्यावी असा सल्ला त्यांनी दिला. शिवसेना उबाठा पक्षानं अहंकार कायम ठेवला तर उबाठाचे नगरसेवक साथ सोडतील असं ते म्हणाले. नगरसेवक फुटण्याच्या भीतीपोटी एकनाथ शिंदे यांनी त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे आणि बरेच लोक आमच्या संपर्कात आहेत असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. मुंबईत भाजपाचा महापौर होऊ नये अशी एकनाथ शिंदेंची इच्छा आहे असं राऊत म्हणाले. आम्हाला हॉटेल पॉलिटिक्स करण्याची गरज नाही असं सांगत उबाठानं त्यांचेच नगरसेवक फुटणार नाहीत ना याकडे लक्ष द्यावं असा टोला शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी राऊत यांना लगावला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक.